Happy Valentine day.
हे काय? Thank you.
पिठाच्या हातासकट झाले. काय हसतायत, खुशी बघा गाईज, नुसती तोंडावरची खुशी बघा.
कुठून घेतले?
हे गिफ्ट शॉपिंगमधून. मग काय वडापावाला देईल का? आणि हे घ्या, हे पण तुमच्यासाठी.
हो, thank you. हे दिलं असतं तरी चाललं असतं.
हो का? हे असंच म्हणतात सगळेजण, पण नंतर दुसऱ्यांचं बघितल्यावर ऐकून दाखवतात सगळं.
नाही नाही, खरंच नाही.
अजून हे घ्या चॉकलेट्स. आज तुमचा दिवस आहे, खावा. काय बनवलंय तुम्ही?
काळ्या वाटाण्याची उसळ.
म्हणजे तुमच्यासारख्या वाटाण्याची उसळ असं सांगा ना इन शॉर्ट. काळ्या वाटाण्या मोड आले माझ्यासारखी.
मोड आलेले, मोड तुमच्यासारखे मोड आले. चपाती फुगले. जेव्हा ते शेंगवाले ते बरोबर बघायला आलेलं, दाखवायला आलेलं.
फुगली फुगली बघू दे. अरे बाप, सेम तुमच्यासारखी फुगले हो. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस आमचा सुरुवात होते कामाने, कारण की आज आम्हाला ब्रेकफास्ट नाही, काहीच नाही. मॅडम पण इकडे काम करते. आमचं सध्या शेड्यूल एकदम बिझी आहे. मॅडमनी फक्त दोनच दिवस नाटक केलं नाश्ता द्यायचा, पोहे.
दोन दिवस रोज केलंय.
मग किती कधी रोज केलं?
काय पण रोज.
आता काय कामाचं निमित्तच मिळालंय, त्याच्यामुळे काय बघायलाच नको. काम म्हणजे मॅडमचा कोर्स चालू आहे आणि त्याच्यात आम्हाला लग्नाच्या फोटोचे अल्बम, म्हणजे लग्नाचा जो अल्बम आहे ना, त्याच्यासाठी फोटो सिलेक्ट करून द्यायचे आहेत फोटोग्राफरला. सो त्याचं पण पेंडिंग आहे अजून. आणि लग्नाला झाले आता दोन महिने व्हायला आले. सो अल्बम पण लवकर पाहिजे. आता शिमग्याला जर गेल्यावरती गावी दाखवायचं आहे सगळ्यांना आम्हाला अल्बम. सो त्याच्यासाठी फोटो सिलेक्शन मॅडम आत्ता करतायत आणि त्याच्यामुळे आमचा नाश्ता आज बनला नाही. आणि मॅडम जेवणाचं काय, जेवण की बाहेर बनवूया?
अरे आलं. जेवण बनवलेलं आहे. नाही, जेवण झालेलं आहे सगळं. जरा जरा भाजी बघून या ना.
ऑर्डर करूया का स्विगीला?
नको.
हो म्हटलं असतात तरी पण नसतं गेलं, पैसेच नाही.
कंजूस.
काय बनवलंय तुम्ही?
काळ्या वाटाण्याची उसळ.
म्हणजे तुमच्यासारख्या वाटाण्याची उसळ असं सांगा ना इन शॉर्ट. काळ्या वाटाण्या मोड आले माझ्यासारखे.
मोड आलेले, मोड तुमच्यासारखे मोड आले.
मग झाले की काय आहे बघू.
झाले, जरा बघून या.
हा बघतो, ऑब्झर्वेशन करतो. जर का काही चुकीचं असेल, मसाला कमी असेल, काय असेल तर आपण परत बनवायचं. ओके. कशात आहे? कुकरमध्ये आहे की टोपामध्ये आहे?
कुकर, कुकर, कुकर.
हां, आईला तर कुकर आता उघडायला कोणाला येतोय? अयो, हा आला आला. रस्सा जास्त झालाय काय?
हा,
चमचा कुठे आहे?
तेच असेल.
हो, काळा वाटाणा आणि त्याला आलेत मोड. ठीक आहे, बरोबर झाले. जास्त पण पातळ नाही, मला वाटलं जास्त तुम्ही पातळ रस्सा केलाय. आणि ह्या टोपात काय आहे इकडे? डाळ. ओके, सो आज आमचा मेनू आहे डाळ भात आणि मॅडम सारखा वाटाणा, म्हणजेच काळा वाटाणा.
चार्जर झालं तुमचं?
हं?
चार्जर
नाही, माझं काम आहे. त्याला कसं तो चार्जर लागेल? त्याला राऊंड पिनचा आहे, राऊंड पिनचा आहे.
तोच आहे का? राऊंडचाच आहे.
हा बाबा इकडे आहे. हा बघ. आता तुम्ही
उद्या जाऊन घेऊया आपण कपडे.
कपडे कसले कपडे आता घ्यायचे? हा, आता कसले कपडे घ्यायचे तुम्हाला?
हा असं डेली यूजला.
डेली यूजला काय नको, जे आहेत ते आपण जुने वापरू. माहेरात असतील ना अर्धे तुमचे पहिल्यातले जुने कपडे.
नाही नाही, हे जुने आहेत, खूप जुने झाले.
हा, ते जुनं तेच सोनं मॅडम, जुनं ते सोनं.
नाही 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 नाही, नको, जुने कपडे घालायचे नसतात.
आता नवऱ्याचे कपडे उतरवायची वेळ येईल. मॅडम चला जेवायला घ्यायचं ना, भूक लागली, एक वाजायला आला.
थांबा, चपाती करते पटकन,
आता चपाती पण बाकी आहे.
लगेच करते पंधरा मिनिट.
नको, डाळ भात खाऊया ना, डाळ भात भाजी.
मग आहे तो पीठ काय करू
कुठला पीठ भिजवून ठेवलाय का सकाळी? नको राहू द्या हो, तुमचा नवरा लय समजूतदार आहे, नका त्रास घेऊ उगाच.
म्हणूनच देते समजूतदार म्हणून.
बरं चला मग, एक वाजायला आला, पटापट पटापट टाका. किती घालाल चपात्या?
तर बघू किती होती.
तीन चार बस झालं, तेवढेच घाला पटकन पटकन जेव, भूक लागली मला, पोट ओरडायला लागला, आज नाश्ता नाही आहे.
आता ये ना बघायला चपाती फुगले.
काय
जेव्हा ती टेकडू आले ते बरोबर बघायला आलाय, दाखवायला आलेला.
फुगली? फुगली बघू दे. अरे बाप, सेम तुमच्यासारखे फुगले हो. ओ my goodness, finally आज चपाती फुगले. अय, एका साईडने फुगली, इकडून नाही फुगली.
नाही फुगलेली ती, ती हे झाली.
काय झाली परत लपली, हवा गेली तिच्यातली.
तुम्ही येईपर्यंत ती गेली, ती ओसरली.
काय पण वसरली नाही, हवा निघली तिच्यातली. ओ हो, स्पीड बघा. ओ my, आता भारताचा नकाशा नका करू, लोक बघतायत.
ए आता सर
अरे युरोपचा नकाशा झाला.
जा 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 जा, मला असं जमत नाही.
झाजा कसं आज बघितलंच पाहिजे लोकांना. अरे अरे
जा, मला नाही जमत, मग परत लेट होत.
हो दे ना, बघू दे तरी युरोपचा नकाशा, भारताचा नकाशा. अरे कोणतरी आपले सबस्क्रायबर्स कोणतरी सांगतील ना आयडिया कशी लाटायची, बघू दे तरी त्यांना नकाशा. सो गाईज, हा कुठला नकाशा आहे तो कॉमेंट करून लगेच सांगा.
ए
मी करून दाखवू का गोल बोल?
असं काय करताय तुम्ही मला?
मी करून दाखवू का गोल? बोला पटाफट.
आता कशाला, झाल्यावरती कोणी बोलेल.
हां का?
ते कसंही असू दे, जाणार तर पोटातच आहे ना.
अरे रे रे, पण काहीतरी आकार उकार असतो त्याला.
आलाय आकार, हा काय अजून किती आकार पाहिजे?
हे अरे गोल चपाती म्हणजे कशी पाहिजे गोल. अरे तिकडचा भाग पाण्यात गेलाय,
बाय
समुद्राला लागलाय. अरे अरे
बाय बऱ्यापैकी आले जरा. मला भाकरीच चांगली करता येते, चपाती नाही येत.
काय नाही.
हो
हा भाकरी जमते, कालची भाकरी मस्त होती, छान होती. फायनली हा इकडचा भाग थोडासा समुद्र तळाला बुडायला लागलेला आहे.
बुडू दे.
सो गाईज, मी गेलो होतो मॅडमसाठी व्हॅलेंटाईन गिफ्ट आणायला, पण मला काय भेटलं नाही, कारण की आम्ही राहतो थोडंसं आउटसाईडला आणि मी आता घेऊन आलो आहे हे बघा. सो बघूया मॅडमला कसं सरप्राईज सरप्राईज वाटते. जुगाड केलं आहे मी, बास्केट एकीकडून, बाकीचं एक चॉकलेट एकीकडून आणि ते गिफ्ट एकीकडून. सो बघूया, let's go. मी आलो इथे आपल्या डोअरच्या इथे.
हे
Happy Valentine day.
हे काय, thank you.
पिठाच्या हातासकट झाले. हां
फसवून
मग काय करू, कामातून वेळ नाही मिळाला आम्हाला. कसं वाटलं?
मस्त
आवडलं?
छान.
खोलून बघा ना ते. काय हसतायत?
तरी म्हटलं एवढ्या एवढं घाई घाई गडबडीत. मला माहिती आहे तो तर तो तर नाही, तो बोलला होता ना.
अरे ते मीटिंगच संपे ना. काय काय
अरे वा,
आवडले?
हम्म, छान छान आहे, छान आहे.
कलर ऑफ चॉईस नक्की.
हो. <laughs> कुठून कधी एवढं घेत बसला? हा
ते जाऊ देत, आवडलं काय सांग. एक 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 एक
हो आवडलं ना. एक चॉकलेट आणलं असतं तरी चाललं असतं. तसं पण मला आवडत नाही चॉकलेट.
असू ते, मीच खाणार आहेत ते. कसं ओपन करतात?
बापरे,
माझं दिलंय ते, असंच नाही ओपन होणार.
वाव किती क्यूट आहे.
क्यूट आहे, माझ्यासारखं आहे ना?
छान.
छान वाटतंय.
हो
या काय हसतायत, खुशी बघा गाईज, नुसती तोंडावरची खुशी बघा.
हे तुमच्यासाठी आहे सगळं.
कुठलं हे सगळं? हा मटेरियल, हा माल माझा आहे.
हम्म. हो मला आवडत नाही ना.
एक तर आपल्या इकडे कुठे भेटत नव्हतं. मी काय केलं माहिती आहे, हे बास्केट आणलं दुसरीकडून गिफ्टमधून, हे घेतले बेकरीमधून चॉकलेट्स, हे परत दुसऱ्या गिफ्ट गॅलरीमधून घेतले आणि हे कानातले घेतले दुसऱ्या गिफ्ट गॅलरीमधून.
हां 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 हम्म.
असे एक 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 गुगलला पहिलं सर्च केला. <laughs> मी बघत होतो डायरेक्टली आपल्या स्विगी इन्स्टामार्टला वगैरे येतात ना डायरेक्ट डिलिव्हरी, मला वाटलं तसं मी असेल आता रेडी कोणाकडे तरी मार्केटला, कोणाकडेच नाही मिळालं.
हां हां
मग मी असं बनवून आणलं.
सो गाईज, आमचा हा होता फर्स्ट व्हॅलेंटाईन डे. सो मला कामामुळे मला वेळ नाही मिळाला, म्हणून मी संध्याकाळी गडबडीत आता आठ वाजता गेलो होतो आणि लगेच जाऊन मार्केटमध्ये घेऊन आलो, कारण की आम्ही आउटसाईडला राहतो थोडेसे. सो मार्केट लांब आहे, म्हणून मग घाई गडबडीत गेलो आणि घेऊन आलो.
कुठून घेतले?
हे गिफ्ट शॉपिंगमधून. मग काय वडापावाला देईल का? <laughs>
वडापाववाला नाही देणार.
मला हे जाम क्यूट वाटलं, हे आवडलं मला, हार्टवाला.
हम्म, छान आहे.
ह्यात टेडी पण एक छोटूसा आहे, मस्त आहे. पडला, झोपला,
झोपला.
छान आहे तो. आवड्या ना तुमको तो फिर बस. घाई गडबडीत घाई गडबडीत अच्छा मिला. चलो, काय आहे हे पण ते त्या गिफ्ट शॉप इथून घ्या.
हे कुठून घेतलं?
आणि हे घ्या, हे पण तुमच्यासाठी.
ओ, thank you. हे दिलं असतं तरी चाललं असतं.
हो का? हे असंच म्हणतात सगळेजण, पण नंतर दुसऱ्यांचं बघितल्यावर ऐकून दाखवतात सगळं.
नाही नाही, खरंच नाही.
अजून हे घ्या चॉकलेट्स. <laughs> आज तुमचा दिवस आहे, खावा, एन्जॉय your day.
नाही, हे दिलं असतं तरी चाल आवडलं असतं.
हो का? आधी सांगितलं असतं तर माझे तेवढे पैसे वाचले असते ना.
तसं तसं पण तसं पण हे तुम्हीच खाणार होता.
<laughs> आधी सांगितलं असतं तर एवढे सगळे पैसे वाचले असते, मी मस्तपैकी वीस रुपयाचा गुलाब आणला असता.
चाललं असतं.